लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंतने जान्हवीवर अत्यंत अत्याचार करायला सुरुवात केलेली असते. त्याने आता घरामध्ये उंदीर आणून ठेवलेले असतात आणि जान्हवीची तो चांगलीच मजा घेत असतो. जयंतवाणी नावाचा टॉपिक त्याने टी व्हीवर सुरू केलेला असतो, ज्यामध्ये जयंत स्वतःच बोलत असतो आणि जान्हवीला तो फसवत असतो. जी जयंतवाणी ऐकून जान्हवी प्रचंड हादरून गेलेली असते. त्यानंतर जयंत आता जान्हवीला म्हणतोय की त्या उंदरांवर तू आता प्रेम करायचं आहेस, मी तुझ्या बबुचकाला कसं प्रेमाने जवळ घेत होतो तसं तू माझ्या उंदरांनासुद्धा प्रेमाने तुझ्या मांडीवर घ्यायचं आहे. आणि हा जबरदस्त टास्क जान्हवीला जयंतने दिलेला असतो. जान्हवी आता ते सगळं करायला नकार देते. ती म्हणते की मी अजिबात त्या उंदरांना हात लावू शकत नाही. आणि मग जयंत प्रचंड चिडतो आहे. तो म्हणतो की आम्ही मात्र तुझ्या बाबुचकावर प्रेम करायचं तुझ्यासाठी आणि तू माझ्यासाठी माझ्या उंदरांवर प्रेम करू शकत नाही आहेस का? तू माझ्या उंदरांना उंदीर म्हणतेस आणि हे मला अजिबात ऐकू वाटत नाही आहे. तर तू त्याला प्रेमाने काहीतरी नाव ठेवायचं आहे आणि त्यांच्यावर प्रेम करायचं आहे. आता मात्र जयंतचं हे विक्षिप्त वागणं जान्हवीला अजिबात सहन होत नसतं. आणि मग आता जान्हवी मानसिक मनस्तापातून ती आता ती जयंतवाणीचा तो टी व्हीच ती फोडून टाकत आहे आणि ती अत्यंत महाकालिका असं रूप धारण करत आहे आणि ती जयंतला आता चांगलंच वठणीवर आणताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर ती आता जयंतला लॉक करून बाहेर घराच्या निघून जाणार आहे आणि मग जयंतला ती चांगलाच धडा शिकवणार आहे, कारण की जयंतने तिच्यावर अनन्यसाधारण असे अत्याचार केलेले आहेत, ज्याचा शेवट आता लवकरच जान्हवी करणार आहे आणि जयंतला चांगलं वठणीवर आणणार आहे.